सोनपेठ येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये महिलांसाठी सर्वोदय लोकसाधना केंद्र व रुद्रा सहकारी संस्थेच्या वतीने आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. शहरी आणि ग्रामीण भागातील महिलांसाठी संपूर्ण आरोग्य तपासणी यानिमित्त करण्यात आली. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. याला शहरसह तालुक्यातील 32हून अधिक गावातील महिलांनी हजेरी लावली. या शिबिराचे उद्घाटन तहसीलदार सुनील कावरखे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या जिल्हा समन्वयक बाळासाहेब झिंजारडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुभाष पवार, ग्रामीण रुग्णालय अधीक्षक डॉक्टर सिद्धेश्वर हलगे यांच्यासह भारत राष्ट्र समितीचे सुधीर बिंदू, सर्वोदय अध्यक्ष नीता धाकपाडे आणि अन्य जन उपस्थित होते. प्रतिनिधी इरफान खानसह मी अबोली जोशी, DLP news, Sonpeth.